पुण्यात राष्ट्रवादीच्या विद्यार्थ्यांनी मिळून इलेक्शन कमिशनच्या विरोधात वोट चोरी या मुद्द्यावरती आंदोलन केले. संघराज शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्यात आले. वोट चोरी से गद्दारी, गली गली में शोर है, इलेक्शन कमिशन चोर है अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या आणि जोपर्यंत इलेक्शन कमिशन उत्तर देत नाही तोपर्यंत लढण्याचा इशारा देखील यावेळी विद्यार्थ्यांकडून देण्यात आलाय. शहापूरमध्ये पंचायत समिती कृषी विभागामार्फत रानभाजी महोत्सव भरवण्यात आला होता. यामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या बघायला मिळाल्या. तसेच तालुक्यातील महिलांचा या ठिकाणी चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. मुंबई नाशिक महामार्गावरती एक ट्रक चालक थरारक पद्धतीनं गाडी चालवताना दिसलाय. हा ट्रक मुंबईच्या दिशेनं जात होता. शहापूर तालुक्यातील विहलोली फाट्याजवळ या ट्रक चालकाची थरारक दृश्य समोर आलीत. मुंबई महामार्गावरील एका कार चालकानं हे दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलंय. भाजप जिल्हा सरचिटणीस शेखर नाना खरमरे यांची अहिल्यानगर दक्षिण कर्जत जामखेड तालुका प्रभारीपदी निवड करण्यात आली आहे. दरम्यान शेखर खरमरे हे कोंबळी गावचे सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब गांगर्डे यांचे मेवणे आहेत. दरम्यान शेखर खरमरे यांचं काम उत्कृष्ट असल्यानं त्यांना ही जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे शेखर खरमरे यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी एका तरुण मुलानं उमेदवारी अर्ज दाखल केलाय. दरम्यान अर्ज दाखल करताच सर्वत्र हशा पिकलाय. स्टंट आणि फेमस होण्यासाठी त्यानं अर्ज दाखल केल्याची प्राथमिक सूत्रांची माहिती आहे. अमित ठाकरे यांनी आशिष शेलार यांची भेट घेतली. यावेळी मी आशिष शेलार यांच्याशी राजकारणाबद्दल काहीच बोललो नसल्याचं अमित ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलंय. खेडमध्ये बिबट्याचा मानवी वस्तीत मुक्त संचार पाहायला मिळालाय. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराहट निर्माण झाल्याचं दृश्य आहे. तर नागपूरमध्ये मोठ्या उत्साहात मारबत उत्सवाला सुरुवात झाली. यावेळी मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.